असं जीवन जगा माझ्या मातांनो, असं जीवन जगा माझ्या दादांनो की तुमच्या जीवनावर एखाद्याने एखादं पुस्तक लिहिलं पाहिजे, तुमचं चरित्र लिहिलं पाहिजे. असं जीवन जगा माझ्या दादांनो, असं जीवन जगा की मेल्यानंतर दोन अश्रू तरी तुमच्या नावाने गळले पाहिजे. अरे ज्ञानोबाराया किती वर्ष जगले, किती वर्ष जगले ज्ञानोबाराया? इतिहास सांगतो. ज्ञानोबाराया बावीस वर्ष. किती वर्ष? बावीस वर्ष. वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, बरं का, हरिपाठ नावासारखा ग्रंथ लिहिला. छप्पन भाषेचा केला असे गौरव, भवार्णवी नाव उभारली वयाच्या बावीसाव्या वर्षी, वयाच्या सोळाव्या वर्षी आणि वयाच्या बावीसव्या वर्षी ज्ञानोबाराया निघून जातात. ज्ञानोबाराया वयाचे बावीस वर्ष, बरं का. चला पुढे. जगद्गुरु शंकराचार्य, आद्यगुरु शंकराचार्य बत्तीस वर्ष, स्वामी विवेकानंद एकोणचाळीस वर्ष, तुकोबाराया ज्यांची बीज आपण साजरी करतो, अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतोय, बेचाळीस वर्ष, छत्रपती शिवाजी महाराज फक्त आणि फक्त पन्नास वर्ष, नाथबाबा बासष्ट वर्ष, नामदेव महाराज ब्याऐंशी वर्ष. हा शेवटचा इतिहास आहे वारकरी संप्रदायाचा. वारकरी संप्रदायाचा हा शेवटचा इतिहास, ब्याऐंशी वर्ष. सगळ्यांचं जीवन अल्पकाळातलं आहे सज्जनांनो, सगळ्यांचं जीवन अल्पकाळातलं आहे. मनुष्य किती जगला आहे महत्वाचं नाही, कशासाठी जगला आहे महत्वाचं आहे, बरोबर आहे. आजही आम्ही ज्ञानोबारायांना विसरत नाही. अरे आमच्या बापाची तेरवी साजरी न करणारी माणसं, रक्ताला विसरणारी माणसं आम्ही ज्ञानोबारायाला का विसरत नाही? साडेसातशे वर्ष झालीत तरी आता विश्वात्मके देवी म्हटल्याशिवाय या महाराष्ट्रातला माणूस झोपत नाही. सुंदर ते ध्यान म्हटल्याशिवाय या वारकरी संप्रदायातला एकही व्यक्ती झोपत नाही. अशी ताकद अभंगाची आहे, अशी ताकद पसायदानाची आहे. का विसरत नाही आम्ही ज्ञानोबारायांना? का आम्ही त्यांची बीज साजरी करतो? का आम्ही त्यांचा वैकुंठ गमन सोहळा साजरा करतो? का आम्ही आम्ही ज्ञानोबारायांचा संजीवन समाधी सोहळा साजरा करतो? का छत्रपतींची जयंती आम्ही साजरी करतो? का करतो महाराज? काहीच नाही, त्यांनी फक्त एकच केलं. काय केलं त्यांनी? एकच केलं, सत्यासाठी समर्पण केलं. वयाची पस्तीस वर्ष घोड्यावर घातली हो महाराज. वयाची पस्तीस वर्ष घोड्यावर राहिले छत्रपती. छत्रपती वयाची पस्तीस वर्ष केवळ घोड्यावर काळ काढला महाराज. आणि पन्नास वर्षाचे असताना आपला देह, आपली तलवार खाली ठेवली, आपली तलवार खाली ठेवली. काय वर्णन करावं? अहो छत्रपतींवर एका जनावरांनी प्रेम करावं. कोणी? छत्रपतींनी अंतिम काळामध्ये कुत्रा वागवला होता, त्याचं नाव होतं वाघ्या. काय मजाल आहे महाराज सर्वसामान्य माणसाची, त्या वाघ्या पुढे जाईल, वाघ्या पुढून जाईल, असा वाघ्या नावाचं कुत्रा वागवलं रात्री बेरात्री फिरण्याकरता. पण ज्या दिवशी छत्रपतींना आपला देह ठेवला त्या दिवशी सगळा महाराष्ट्र रडत होता. जनता राजा गेला, जनता राजा गेला, राजा गेलात महाराज, आमचा राजा गेला हो महाराज. सगळा महाराष्ट्र रडतो, सगळा महाराष्ट्र रडतो. मंडळी, ज्या दिवशी राजा रडतो, ज्या दिवशी प्रजाही रडते, त्या दिवशी तो कुत्राही सुद्धा रडत होता. अरे गावामधून, सगळ्या महाराष्ट्रामधून अंत्ययात्रा निघाली आणि राजगडावर आली महाराज. राजगडावर राजगडावर आल्यानंतर सगळी माणसं रडायला लागली. चंदनाच्या देहामध्ये, लाकड्यामध्ये देह ठेवलात, कलेवर ठेवलं.
तूप टाकण्यात आलं आणि कलेवराला अग्नी लावण्यात आला. शेवटचा अग्नी छत्रपतींच्या जीवनातला. कल्यावर अग्नी लावण्यात आला. सगळी माणसं ओक्साबोक्शी रडायला लागली, ओक्साबोक्शी रडायला लागली. कुत्रा सुद्धा रडत होता महाराज, कुत्रा सुद्धा रडत होता. रडता रडता कुत्रा विचार करतो, अरे माझा मालक गेला. अग्नी पाहून का कोण गेला? माझा मालक गेला. आता जर याच्या पुढे मी जग जगलो, जगण्याची आस ठेवली तरी एखाद्या पापी माणसाची सेवा मला करावी लागेल, एखाद्या पापी माणसाचं मला गुलाम व्हावं लागेल, एका पापी माणसाच्या आज्ञेत मला राहावं लागेल. निखळ प्रेम करणारं तत्व, निखळ निरपेक्ष प्रेम करणारं तत्व माझा मालक निघून गेला. आधार गेला माझा. काय गेला? आधार गेला. आधार जर नसेल तर जगण्यात अर्थ नाही. जैशी भ्रतारे हीन वनिता उपत पावे सर्वता. जगण्यात अर्थ नाही, जगण्यात अर्थ नाही. हजारो माणसांच्या समोर कुत्रा पळत पळत निघाला आणि छत्रपतींच्या अग्नीमध्ये उडी घातली महाराज. काय घातली? छत्रपतींच्या अग्नीमध्ये सरणामध्ये उडी घातली आणि आपलं जीवन संपवलं, आपलं जीवन संपवलं, आपलं जीवन संपवलं. मंडळी बोलू बोलूत का पुढचं? अरे एका जनावरांनी छत्रपतींवर प्रेम करावं हे छत्रपतींच्या जीवनातली कमाई. आणि आमच्या घरातले माणसं सगळं कमवून आम्हाला जनावर समजतात, ही आमच्या जीवनातली कमाई, हे आमच्या जीवनातली कमाई. एका जनावरांनी प्रेम करावं छत्रपतींवर. एक सांगू तुम्हाला, एक वाक्य बोलू. अरे संतातले सम्राट ज्ञानोबाराय होते म्हणून त्यांना कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती म्हणतात. ज्ञानी गुरु राजा महाराव म्हणतात. संतातले सम्राट भगवान श्री ज्ञानोबाराय होते, परंतु सम्राटातील संत छत्रपती शिवाजी महाराज होते. संतातील सम्राट छत्रपती शिवाजी महाराज होते. बरं का? छत्रपती केवळ आक्रमक आक्रमकच नव्हते, आध्यात्मिक सुद्धा होते. म्हणून त्यांनी केवळ अफजल खानाचा कोथळाच पाडला नाही, केवळ शाहिस्ते खानाची बोटच छाटली नाही. बरं का? एवढंच तरुणांनी लक्षात ठेवू नये तर संध्याकाळी ते जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनात सुद्धा जाऊन बसत होते. हे आजच्या तरुणांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तुकोबारायाच्या कीर्तनात जाऊन बसू, आक्रमकच नव्हते, आध्यात्मिक होते. बाबासाहेब पुरंदरेंना विचारावं लागेल. बाबासाहेब पुरंदरे म्हणतात, अरे छत्रपतींची प्रतिमा नका सांभाळू, प्रतिभा सांभाळा. बरं का? प्रतिभा सांभाळा. छत्रपती देव नव्हते, पण मंदिरातला देव छत्रपतींपुढे कायम होता. हे छत्रपतींचं जीवन आहे. तुम्ही आम्ही छत्रपतींची वाट लावली, आजच्या कीर्तनकारांनी वाट लावली त्यांची, भलतंच काही सांगतात. बरोबर. शिवचरित्र वाचा. चरित्र कोणाचंही होत नसतं, कोण्याच राजाचं चरित्र नाही सज्जनांनो. त्याला अपवाद माझा राजा आहे, माझा एक राजा आहे, त्याला छत्रपती म्हणतात. त्याचं शिवचरित्र आहे सज्जनांनो. मी काल कीर्तनामध्ये बोललो, ज्याचं जीवन साधनेने संपन्न असतं त्याला योगी म्हणतात. बरं का? ज्याचं जीवन साधनेने संपन्न असतं त्याला योगी म्हणतात. ज्याचं जीवन साधनांनी संपन्न असतं त्याला श्रीमंत म्हणतात. श्रीमंत आणि योगी दोन्ही तत्व ज्या ठिकाणी एकत्रित आलेले दिसतात त्याला माझा राजा जाणता राजा म्हणतात. तो श्रीमंत योगी आहे. कोण आहे? श्रीमंत योगी, त्याला छत्रपती म्हणतात सज्जनांनो. साधना आणि श्रीमंती ज्या ठिकाणी एकत्रित आल्यात सज्जनांनो, त्याला योगी म्हणतात. तो माझा जाणता राजा छत्रपती होता. कळलं? कळलं का? याला श्रीमंत योगी म्हणतात. नुसत्या वल्गना नका करू, नुसत्या गर्जना नका करू, अभ्यास करा सज्जनांनो, अभ्यास केला पाहिजे. म्हणून मी म्हटलं, अभ्यासाला जोपर्यंत उपासनेची जोड मिळणार नाही तोपर्यंत सज्जनांनो अभ्यास फलद्रूप होणार नाही, वाणी पिकणार नाही, तुमची वाणीचा प्रभाव पडणार नाही तुमच्या अभ्यासाला. जर उपासनेची जोड नसेल तर सज्जनांनो तुमचा अभ्यास हा तुमच्या मनोरुग्णाला कारण ठरेल, तुम्ही मनोरुग्ण व्हाल. केवळ पुस्तक वाचून तुम्ही शब्द पंडित व्हाल सज्जनांनो, शब्द पंडित व्हाल. लोक त्याला अरण्य पंडित म्हणतात. तुम्ही एखाद्या अरण्यातले पंडित ठराल, संत नाही होऊ शकत. साधूची वाणी पिकलेली वाणी असते, म्हणून एका विषयी वाटते साधूची वाणी पिकलेली असते महाराज. का तुकोबाराय म्हणतात मी नाही बोलत हो महाराज, मी नाही बोलत, मला मोठेपण नका देऊ. रामेश्वर भट्टांना म्हणतात. मग कोण बोलतंय महाराज? तुका म्हणे मज बोलवितो देव, तुका म्हणे मज बोलवितो देव. महाराज साधू कधी मोठेपणा घेत नाही, विनम्रतेने बोलतो. तयांची विनय हेची संपत्ती अखंड गर्वता असते. हे धनंजय, जेथ वाचा विसवे ते साधू कथा. जिथं वाणीला विश्रांती मिळते ना ते साधूची कथा आहे. काय बोलू गळ्या तुकोबारायची विनम्रता काय सांगू. तुकोबाराय म्हणतात रामेश्वर भट्ट मी नाही बोलतो, साळुंखे मंजूळ बोलत असे वाणी, बोलविता धनी वेगळाची, बोलविता धनी वेगळाची. बोलवणारा मला कोणीतरी वेगळा आहे, मी नाही बोलत महाराज. तुका म्हणे मज बोलवितो देव. म्हणून माणसांच्या अंतकरणातून नजरेतून पडला तरी चालेल माणूस, बरं का, सर्वसामान्य लोकांच्या अंतकरणातून पडला तरी चालेल, पण साधूच्या नजरेतून पडता कामा नये. साधूच्या नजरेतून नका पडू सज्जना, सामान्य लोकांच्याकडून पडला तरी चालेल. का? मी मगाशी बोललो की जग तुम्हाला मान देईल, एकतर सन्मान देईल, एकतर अपमान देईल. जग तुम्हाला देव दाखवू शकत नाही, देव दाखवणारे फक्त संत आहेत. म्हणून एखाद्या साधूच्या चरणाचा आश्रय करा. साधूचं सानिध्य, साधूचं सामिप्य जीवनात महत्वाचं आहे. एखादा आश्रम पहा बरं का चंदन दादा, आणि साधूला शरण जा, तुमचं जीवन बदलून जाईल, तुमच्या जीवनात हर्ष आणि उल्हास येईल बरं का. कारण प्रसन्न चिते परमात्मा दर्शन, साधूला पाहिल्याबरोबर अंतकरण प्रसन्न होतं महाराज. दर्शनाचे नि प्रशस्ते पुण्यपुरुष, पुण्यपुरुष, पुण्यपुरुष. माझी भाषा कळली का? माणसं आम्हाला जनावर समजतात, हे आमच्या जीवनातली कमाई. हा, माणसं आम्हाला जनावर समजतात. आणि कुत्र्याने छत्रपतींवर प्रेम करावं, एका जनावराने छत्रपतींवर प्रेम करावं, ही छत्रपतींच्या जीवनातली कमाई. हे फार मोठं अंतर आहे, याच्याकरता एकांतात जावं लागतं सज्जनांनो.
म्हणून एकांतात जा मी नियम बोलतो. ज्यांनी स्वतः स्वतःला एकांतात नेलं, जिथं एकाचाही अंत होतो त्याला एकांत म्हणतात. एकाचाही अंत झाला पाहिजे. आणि एकांतात नेऊन ज्याने स्वतःचं जीवन महान बनवलं, डेव्हलप केलं सज्जनांनो. का चांगला विचार हा लोकांचा जन्माला येत नसतो. वाक्य अंडरलाईन करून ठेवा. चांगला विचार हा लोकांचा जन्माला येत नसतो सज्जनांनो. का लोक चांगला विचारच करू देत नाही. चांगला विचार हा एकांतात जन्माला येत असतो. अभंग एकांतात जन्माला आले म्हणून तुकोबाराय म्हणतात, देवा आता माझा राहण्याकरता योग्य स्थळ नाहीये. का जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंतकाळीचे नाही कोणी. मला कळालं माझं कोणी नाही, इथं न राहिलेलं बरं. म्हणून एकांतात जातात. पण कोणतरी तुकोबाराला विचारलं, का तुकोबा तुमचे सोयरे धायरे मुलं बाळ कोण नाही माझं? वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. हे साधूचे शब्द आहेत त्यावेळीचे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, माझं कोण नाही राहिलं आता, कोण राहिलं माझं? आणि ज्या वेळेला वाणी प्रसूत झाली तुकोबारायची, ते अभंग होते. तुका तुका राम से दो नाम एक अंग. अरे राम का तो सेतु भंग गया, लेकिन तुका का सेतु अभंग. राम का तो सेतु भंग गया. रामाचा सेतू भंगेल, पण एकांतातली वाणी जेव्हा बाहेर पडलीत महाराज, काय ताकद आहे कोण्या श्रीमंताची या वाणीला पुसून टाकेल. या जगातल्या कोण्या श्रीमंतामध्ये ताकद नाही सज्जनांनो, जो गाथ्याला बुडवील, गाथ्याला बुडवील. बुडवण्याचा प्रयत्न केला सज्जनांनो. ज्यांनी बुडवलं ना, वाक्य पुन्हा सांगतो, ज्यांनी गाथा बुडवला ते बुडले सज्जनांनो. बरं का, दगड तेच तरले हो, दगड तेच तरले जे गाथ्याला धरून होते. ज्या दगडांनी गाथा बुडवला ते दगड बुडले, पण तेच दगड तरले सज्जनांनो जे गाथ्याला धरून होते. म्हणून जीवन जर दगड असेल तुमचं, बरं का, जीवन दगड असेल, गाथ्याला धरून ठेवा. जडी दगडा सहित वया तारियल्या जैशालाया. जीवन तरून जाईल, बेळा पार होऊन जाईल. या भावनारूपी संसाररूपी सागरातून पैल तीरावर गाथा घेऊन जाईल, तुम्हाला गाथा घेऊन जाईल. दगड तेच तरतात माझ्या मातांनो जे गाथ्याला धरून असतात, गाथ्याला धरून असतात. गाथा बुडला नाही महाराज, गाथा तर तरला. जे कधी भंगले नाही, जे कधी डुबले नाही, ती वाणी तुकोबारायची एकांतात जन्माला आली. आजही कोणी त्या वाणीला, या जगातली कोणती श्रीमंत, या गुणातली या जगातली श्रीमंती सज्जनांनो, ज्याला ओव्हरटॅक करू शकत नाही, काय श्रीमंती सांगावी. एका अभंगावर आम्ही बिल्डिंग बांधले.
आजच्या कीर्तनकारांनी एका अभंगावर फॉर्च्युनरच्या गोष्टी करतात, लेका पाकिटाच्या गोष्टी करता, कीर्तनात पैशाच्या गोष्टी करता, गाडीच्या गोष्टी करता. लाज वाटायला पाहिजे गाडीच्या आणि पाकिटाच्या गोष्टी करताना. कोणाच्या गादीवरून बोलता? ज्यांच्या नावाने खाता त्याचं नाव घ्या, त्याचं नाव घ्या. स्वतःचा मोठा मी काय सांगतो हे सांगण्याकरता तुला बोलावलं नाही मी. मला असं वाटते, मला तसं वाटते, तुला नको वाटू देऊ. तुकोबाराला जे वाटते ते सांग, ज्ञानोबाराला जे वाटते ते सांग. तुझं काय काय, तू का आम्हाला काय काय आदर्श आहेस का? हं? म्हणून मी नेहमी सांगत असतो, तुम्हाला आम्हाला पाहायचं असेल तर स्टेजवर नका पाहू माझ्या मातांनो. इथं तर आम्ही सगळे साधूच दिसतो, इथं सगळे संत दिसतो. तुम्हाला आम्हाला जर पाहायचं असेल तर एकांतात पाहिलं पाहिजे. आमचा एकांत कसा आहे? बऱ्याच लोकांचा एकांत बिघडलेला आहे माझ्या मातांनो. म्हणून कोणालाही साधू समजू नका. कधी कधी माझे बापू, पूज्य बापू म्हणत असतात, कभी कभी अधर्म भी धर्म के भी धर्म के लिबास में आ सकता है. पूज्य बापूंचं वाक्य आहे, कभी कभी अधर्म भी धर्म के लिबास में आ सकता है. पैर मत पकडना मेरे भाई भाई, पैर मत पकडना. गणवेशावरून, बाह्य वेशावरून साधूची परीक्षा करता येत नाही सज्जनांनो. बरं का? साधूचा गणवेश वेश बरं का ग्रहण करण्यासारखा नसतो. साधूचा प्रभाव महत्वाचा नसतो, साधूचा स्वभाव ग्रहण करण्यासारखा असतो. काय असतो? साधूचा प्रभाव महत्वाचा नसतो चंदन दादा, तो दिसतो कसा? साधूचा स्वभाव ग्रहण करण्यासारखा असतो. साधूचा स्वभाव ग्रहण. अरे विवेकानंदाने विवेकानंदांनी रामकृष्ण ठाकूरांचा प्रभाव नाही पाहिला हो, स्वभाव पाहिला, स्वभाव स्वभाव पाहिला. कालिकेच्या मंदिरात असणारा पुजारी आणि विवेकानंदाचा जर गुरु ठरत असेल तर काहीतरी शिकण्यासारखं आहे. हा माझ्या दादांनो, रामकृष्ण ठाकूरांचं ज्ञान आणि विवेकानंदाची वाणी एकत्रित आल्या, जगात क्रांती केली, शिकागोची धर्म परिषद गाजवली. माय ब्रदर्स अँड सिस्टर्स, टाळ्यांचा कळकळाट झाला. मार अर्धा तास टाळ्या वा वाजत थांबल्यात नाही, थांबल्या नाही का? अरे वाणी साधनेने पिकलेली होती, हा ज्ञान साधनेने पिकलेलं होतं. माझ्या दादांनो, मला कथामृत पाहिजे नाही, मला स्वर्गामृत पाहिजे. राजा मनुष्य जगला किती महत्वाचा नाही, कशासाठी जगला हे महत्वाचं आहे. हा.